नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या चौथ्या अध्यायाचा म्हणजेच ज्ञानसंन्यास योगाचा 29वा श्लोक. अपाने जुह्वति प्राणं प्राणे पानं तथा परे प्राणापानगतिरुद्ध्वा प्राणायाम परायणाः. काही जण अपान वायूमध्ये प्राणवायूचं हवन करतात, इतर काही प्राणवायूमध्ये अपान वायूचं हवन करतात आणि काही प्राणायामात कुशल असलेले योगी प्राण आणि अपान या दोन्हींच्याही गतीला रोखून टाकतात. या आधीच्या 5 श्लोकांमध्ये आणि पुढच्या काही श्लोकांमध्ये भगवान श्रीकृष्ण वेगवेगळ्या प्रकारचे साधक आणि त्यांच्या वेगवेगळ्या प्रकारे केल्या जाणाऱ्या यज्ञांबद्दल सांगत आहेत. इथे ते अष्टांग योगातील एक प्राणायाम या यज्ञाचा संदर्भ देत आहेत. आपण श्वसन क्रिया करताना पूरक, कुंभक आणि रेचक करत असतो. पूरक म्हणजे श्वास घेणं, रेचक म्हणजे श्वास बाहेर सोडणं आणि कुंभक म्हणजे श्वास रोखून धरणं. श्वास घेतल्यानंतर तो रोखून धरणं याला अंतर्कुंभक म्हणतात आणि श्वास सोडल्यानंतर तो रोखून धरणं याला बाह्य कुंभक म्हणतात. आपण नेहमी पंचप्राणांचा उल्लेख करतो, ते म्हणजे आपल्या शरीरात असलेले 5 मुख्य प्राण आणि त्या प्रत्येक प्राणाचं कार्य भिन्न भिन्न आहे. वायू जरी एकच असला तरी तो शरीरात कुठे आहे आणि काय कार्य करतो यावर या 5 प्राणांचं विभाजन अवलंबून आहे. हे 5 मुख्य प्राण म्हणजे प्राण, अपान, व्यान, उदान आणि समान. प्राण हा वायू हृदयात राहतो आणि श्वासोच्छ्वासाचं कार्य करतो. अपान हा वायू मोठ्या आतड्यात राहतो आणि मलमूत्राचं विसर्जन करण्याचं काम करतो.
व्यान हा सर्व शरीरात व्यापून राहतो. उदान हा कंठात तसंच शरीरातील सर्व सांध्यांमध्ये संचार करतो आणि अन्नरसाचं विभाजन करतो. समान हा नाभिकमलात राहतो आणि सर्व नाड्यांना अन्नरस पुरवतो. अंतर्कुंभक करताना म्हणजेच श्वास घेतल्यानंतर तो रोखून धरला की हृदयामध्ये असलेला प्राणवायू हा खालच्या भागाकडे म्हणजेच अपानवायूकडे जातो आणि त्यालाच इथं प्राणाचं अपानामध्ये हवन करणं असं संबोधलं आहे. काही योगी या प्रकारचा यज्ञ करतात. संत ज्ञानेश्वर महाराज याबद्दल म्हणतात, मग अपानाग्नीचा मुखी प्राणद्रव्ये देखी हवन केले एकी अभ्यासयोगे. म्हणजे अभ्यासयोगानं योगी लोक अपानवायुरूप अग्नीच्या ठिकाणी प्राणवायूचा प्रवेश करवून प्राणद्रव्याचं हवन करतात. इतर काही जण बाह्य कुंभकावर भर देतात, म्हणजेच श्वास बाहेर सोडल्यावर तो रोखून धरतात. यावेळी अपान जो शरीराच्या खालच्या भागात असतो तो हृदयाकडे ढकलला जातो आणि तिथे असलेल्या प्राणामध्ये विलीन होतो. अर्थात अपान वायूचं प्राणामध्ये हवन केलं जातं. इतर काही प्राणायामात कुशल असलेले योगी प्राण आणि अपान या दोन्हींच्याही गतीला रोखून टाकतात, म्हणजेच दोन्ही प्रकारचं हवन करतात. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. अपाने जुहति प्राणं प्राणे पानं तथा परे प्राणापानगतिरुद्ध्वा प्राणायाम परायणाः. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुढच्या श्लोकाचं असंच सखोल निरूपण ऐकण्यासाठी A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि शेअरही करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढं काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.